भारत पाकिस्तानमध्ये कधी युद्ध भडकण्याची शक्यता आहे. संभाव्य युद्ध परिस्थितीचा सामना करण्यासाठी भारतीय नागरिकांना सज्ज करण्याचं काम आता सुरू झालंय. या युद्ध सज्जतेचा एक भाग म्हणून बुधवारी देशव्यापी मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. संभाव्य हवाई हल्ल्याचा मुकाबला करण्यासाठी हे मॉकड्रिल अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे.
भारतीयांनो, मॉकड्रिलसाठी तयार राहा. युद्धजन्य परिस्थितीची बुधवारी रंगीत तालीम. सामान्य नागरिकांना स्वसंरक्षणाचे धडे. भारत पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या तयारीत आहे. पाकिस्तानचा बीमोड करण्याआधी भारत सज्ज झालाय. पाकिस्तानवर हल्ला केल्यानंतर पाकिस्तानही भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न करणार. अशा युद्धाच्या प्रसंगी नागरिकांनी काय खबरदारी घ्यावी, काय उपाययोजना कराव्या, यासाठी बुधवारी देशभरात रंगीत तालीम होणार आहे.
गृह मंत्रालयाने मॉकड्रिलचे आदेश दिलेले आहेत, ज्याचा उद्देश आहे की ब्लॅकआउट करणं. म्हणजे जर एखाद्या जागी हल्ला होऊ शकतो विमानाचा किंवा हल्ला होऊ शकतो क्षेपणास्त्रांचा किंवा हल्ला होऊ शकतो ड्रोन्सचा, तर त्यावेळेला त्या भागातल्या सिव्हिल जनतेला आपलं रक्षण करणं हे भाग असतं. कारण जे एअर डिफेन्स असतो ते फक्त मिलिटरी टार्गेट्सच्या जवळपास असतं, परंतु जो सिव्हिलियन एरिया असते तिथे अशा प्रकारचा डिफेन्स कुठलाही नसतो.
या मॉकड्रिलमधून नागरिकांना स्वसंरक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार हवाई हल्ल्याची पूर्वसूचना देणारे सायरन सक्रिय केले जाणार. हल्ल्यावेळी सुरक्षित ठिकाणी लपून बसण्याचं प्रशिक्षण दिलं जाईल. रात्रीच्या वेळी शत्रूला महत्वाची ठिकाणं समजू नये म्हणून ब्लॅकआउटचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. महत्वाचे कारखाने शत्रूला दिसू नयेत म्हणून उपाययोजना करण्यात येतील. बचाव कार्याचं सामान्य नागरिकांना प्रशिक्षण दिलं जाईल. घरात पाणी, अन्न, इंधनाचा साठा कसा करावा याच्या मार्गदर्शक सूचना देण्यात येतील.
ज्यावेळेला सायरन वाजतो तर त्यावेळेला सर्वात पहिले लाईट बंद व्हायला पाहिजे, कारण जर लाईट ऑन असतील तर शत्रूंच्या विमानांना आपल्या शहरातले जे टार्गेट्स आहेत ते बघण्याकरता मदत होईल. दुसरं, जसा सायरन वाजतो लोकांनी बिल्डिंगमधून खाली यावं आणि जे स्टिल्ट पार्किंग असतं, म्हणजे सर्वात जो खालचा मजला असतो तिथे यावं, म्हणजे जरी हवाई हल्ला झाला तरी आपलं नुकसान होणार नाही आणि आपलं रक्षण होईल. याच्याशिवाय जे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस वगैरे असतात त्याच्याविषयी ते सगळं बंद करावे लागतात. आग लागणाऱ्या गोष्टींवरती लक्ष ठेवावं लागतं. जर कोणी जखमी झालं तर त्यांना कसं हलवायचं याची प्रॅक्टिस केली जाते. बाहेर पडण्याकरता कुठले मार्ग आहे ते बघितले जातात. जखमी लोकांना हॉस्पिटलमध्ये कसं पोहोचवायचं ते बघवलं जातं. तर हे सगळ्यांची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, कारण प्रॅक्टिस केलं की सगळ्यांना नेमकं काय करायचं याची माहिती होत होते आणि विनाकारण लोक घाबरून जाणार नाहीत आणि नेमकं रक्षणाचं काम करतील.
प्रशिक्षणाअभावी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात लोकांचा नाहक बळी गेल्याची आठवण संरक्षण तज्ज्ञांनी करून दिली आहे.
मला अजूनसुद्धा आठवतंय की एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये अँटी एअरक्राफ्ट गन्सनी फायर केला आणि काही लोक बाहेर पडले, कारण त्यांचे जे शेल्स होते, त्यांचे जे कवच होतं ते खालती पडत होतं आणि ते गोळा करण्याकरता लोक बाहेर पडले झोपडपट्टीतले आणि त्यातल्या दोघं तिघं जळून गेले. तर हे असं डेंजरस काम करायला नको, स्वतःला सुरक्षित ठेवायला पाहिजे.
नुकताच युक्रेनवर हल्ला झाल्यावेळीही तिथल्या मेट्रो स्टेशनचा वापर बंकर म्हणून करण्यात आला होता. भारतातील भूमिगत रेल्वे स्टेशनचा वापरही बंकर म्हणून करण्यात येण्याची शक्यता आहे. शिवाय नागरिकांमध्येही युद्धजन्य परिस्थितीचा सामना करण्याची मानसिकता तयार होणार आहे. उर्वशी खोना, दिलीप राठोडसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.